Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. दत्ताभाऊ मस्के पाटील यांचा वाढदिवस पंढरपूर येथील पालवी अनाथाश्रमात मुलांना खाऊ वाटून मोठ्या उत्साहात साजरा. कुरुल प्रतिनिधी नानासाहेब ननवरे. लोकनायक वंदनीय बच्चूभाऊ कडू यांचा सेवा, त्याग, समर्पण, संघर्ष हा विचार घेऊन गेल्या सात वर्षापासून बच्चूभाऊ यांच्या खांद्याला खांदा लावून काम करणारे सोलापूर जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष दत्ता मस्के पाटील यांनी आपला वाढदिवस एक आगळ्या वेगळ्या पद्धतीने साजरा केला. काल दिनांक एक सहा दोन हजार एकवीस रोजी कोणताही बडेजाव, गाजावाजा न करता खरंच ज्या गोष्टींची सध्या समाजाला, ज्या मुलांना गरज आहे, ज्या मुलांना आपल्या आई आणि वडिलांच्यापासून आयुष्यभरासाठी दूर राहून आपलं आयुष्य अनाथाश्रमात घालवावे लागते, अशा मुलांसाठी, छोट्या बाळांच्यासाठी काहीतरी करण्याच्या छोट्याशा प्रयत्नातून दत्ताभाऊंनी आपला वाढदिवस पंढरपूर येथील पालवी या विशेष वर्गातील अनाथ मुलांच्या सोबत साजरा केला. लोकनीय वंदनीय बच्चूभाऊ कडू यांच्या सेवा, त्याग, समर्पण, संघर्ष या विचारप्रणालीची मशाल घेऊन काम करत असताना गेल्या सात वर्षाच्या काळात सोलापूर जिल्ह्यातील अनेक दुर्लक्षित घटकांसाठी त्यांनी स्वतः पुढाकार घेऊन मदतीचा हात दिला. अनेक ठिकाणी ज्या ठिकाणी कोणताही राजकारणी पोहोचू शकत नाही, अशा ठिकाणी वेळोवेळी पुढाकार घेत त्यांचे जीवन सुखी बनवण्यासाठी प्रयत्न केले. सध्याच्या काळात ज्या प्रकारे वाढदिवस साजरे केले जातात, त्या सर्व प्रकाराला बगल देत त्यांनी पालवी या अनाथाश्रमात आपल्या सर्व सहकार्यासह मदतीचा हात पुढे करत खारीचा वाटा उचलला. या आनंदाच्या प्रसंगी सोलापूर शहराध्यक्ष अजित भाऊ कुलकर्णी, शहर कार्याध्यक्ष खलीदभाई मनियार, उपाध्यक्ष महेश शिंगाडे, युवा जिल्हाध्यक्ष संतोष पवार सर, मंगळवेढा तालुका अध्यक्ष राजकुमार स्वामी, महिला आघाडीच्या जिल्हा उपाध्यक्ष अश्विनी पाटील, करमाळ्याचे तालुकाध्यक्ष संदीप तळेकर, युवा जिल्हा उपाध्यक्ष युनुस पठाण, अपंग क्रांती जिल्हाध्यक्ष दत्ताभाऊ चौगले, सरचिटणीस संजय जगताप, मंगळवेढा शेतकरी अध्यक्ष सचिन गरंडे, करमाळा संपर्क प्रमुख सागर पवार, संजय पवळ, बापू घोडके, राजू सावंत, सोमनाथ जाधव, नागटिळक सर, गणेश लामकाने, गणेश देशमुख, नवनाथ मसाळ, सोपान वनारे यांच्यासह अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
नमस्कार, मी दत्ता मस्के पाटील, जिल्हाध्यक्ष प्रहार सोलापूर. आज या ठिकाणी एक जून हा वाढदिवस सरकारी वाढदिवस असतो आणि त्याच्यात योगायोगाने माझाही वाढदिवस आहे. त्यामुळे मी सर्वप्रथम आपल्या सर्व सहकाऱ्यांना, माझ्या मित्रपरिवारातील ज्यांचा ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना या ठिकाणी वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. प्रहार परिवाराकडून त्यांना वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. परंतु हे करत असताना आम्ही गेल्या पंचवीस वर्षापासून ज्या लोकनायकाच्या सानिध्यात काम करतो, की बच्चूभाऊ सारखा एक ध्रुवतारा या महाराष्ट्रात आपण पाहतोय आणि आपल्याला न माहीत होता सुद्धा आपला नेता, आपले भाऊ या पालवी या निराधार बालकांच्या जी संगोपन व्यवस्था शाळा आहे त्या ठिकाणी आश्रम आहे त्याला भेट देऊन जातात. आणि आपण या जिल्ह्यात वाढदिवस करतो, अनेक माझे सहकारी वाढदिवस करतात, परंतु आपण पंढरपूर तालुका वगळला, पंढरपूरचे मंगळवेढ्याचे काय पदाधिकारी येऊन जातात, परंतु जिल्ह्यातून ज्याप्रमाणे या ठिकाणी आलं पाहिजे, तिथं सहकार्य केलं पाहिजे, ते आपण दुर्लक्षित करतो. आणि हे हाच विषय आमचे जिल्ह्याचे उपाध्यक्ष महेशभाऊ शिंगाडे, अजितभाऊ कुलकर्णी, खालिदभाई मनियार यांनी माझ्या डोक्यात आणून दिला आणि त्यांच्या सगळ्यांच्या या ठिकाणी प्रेरणेने आज ही माझी सग सर्व तालुका अध्यक्ष सगळेच टीम घेऊन या ठिकाणी आम्ही संतोष पवार सर असतील, सर्व राजू स्वामी असतील, सागर भाऊ असतील, संदीप असतील, संजय भाऊ असतील, सगळेच आमची टीम असेल या ठिकाणी आलेलो आहे. आणि खऱ्या अर्थाने एक वेगळा आदर्श, मोठेपणा बिलकुल नाही, परंतु काय केलं पाहिजे, वाढदिवसानिमित्त डीजेच्या तालावर थिरकलं पाहिजे का जे आयुष्य झगडतायत, जगण्यासाठी धडपड करतायत त्यांच्यापर्यंत आपण पोहोचलं पाहिजे, ही भावना घेऊन कुठंतरी प्रहार संघटना काम करते. आणि मला अभिमान वाटतो की माझ्या या सहकार्याने या ठिकाणी मला इथं आणलं आणि माझ्या परस्पर या ठिकाणी उल्लेख कुठल्या गोष्टीचा मदतीचा करू नये, मदत ह्या हाताने दिली तर ह्या हाताला सुद्धा कळली नाही पाहिजे ही भावना असते. परंतु मी भाऊंचं, आमच्या सर्व टीमचा आभार मानतो की माझ्या परस्पर या ठिकाणी त्यांनी सहकार्य या अनाथाश्रमाला केलं, त्या ठिकाणी हे वेगळा आदर्श या जिल्ह्याला घालून दिला. मी पुन्हा एकदा सर्वांना या ठिकाणी आभार मानतो, धन्यवाद देतो की अशा प्रकारचा वाढदिवस आमची प्रहारची टीम नेहमीच तुम्ही पाहता की गेल्या आठ ते दहा दिवसात आष्टीला एक त्या ठिकाणी ताई जिला घर नव्हतं, जिचा कांस पदकापर्यंत छकुली नावाची, तिला त्या ठिकाणी मी घर बांधून द्यायचा संकल्प केला. म्हणजे अनेक अशा अनेक ठिकाणी आम्ही प्रयत्न करतो. परवा हिंदू मुस्लिम मुस्लिम सामुदायिक महाराष्ट्रभर आपण वातावरण पाहतोय की भोंगा आणि हनुमान चालिसाच्या पलीकडे कुणीही जात नाही, परंतु माझा नेताच असा आहे की हे भोंगे, हे हनुमान चालिसा ही फक्त नेत्यासाठी असते, कार्यकर्त्यासाठी सेवा महत्त्वाची असते आणि आज ती सेवा आम्ही सर्व आमच्या टीमच्या माध्यमातून जिल्हाभर पुरवतोय. मी सर्वांचे या ठिकाणी आभार मानतो. माझ्या वाढदिवसाला तुम्ही इथं अनाथ
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.